नमस्कार. कोर्टामध्ये ऐश्वर्याने डबल चाल खेळलेली असते. मुद्दामून सयाजीरावांसारखंच रेकॉर्डिंग दाखवत सौमित्रने हे सर्व केलं आहे असं ती सगळ्यांना सांगत असते. त्यावेळेला मात्र जानकी कोर्टातच ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, ऐश्वर्या गप्प बस. मुळात तुला एक गोष्ट कळत नाही का? तू जे करते, जे वागतेस ते चुकीचं आहे. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही आहे ऐश्वर्या. बघितलं का सारंग भाऊजी, या मुलीला तुम्ही घरात आणण्याचा प्रयत्न करत होतात ना? या मुलीने काय केलं बघितलं का? हिची मुळात काय लायकी आहे दिसते का तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, पुरे. खरं सांगायचं तर वहिनी मला सुद्धा डाऊट येतोच आहे. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, काय चाललंय काय? कोर्ट आहे की काय आहे? अरे गप्प बसा ना. तेव्हा मात्र जानकी बोलते, जज साहेब मी स्वतः हे रेकॉर्डिंग केलंय आणि हे सयाजीराव स्वतः बोलत होते. प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा. जर का तुम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र सयाजीरावांचे वकील बोलतात, पुरे झालं, मला तर मुळात या गोष्टीच पटत नाहीत. खरं सांगायचं तर या गोष्टींवरती विश्वासच कसा ठेवायचा ते तुम्हीच सांगा, कारण कितीही काही झालं तरी तुमचं वागणं चुकीचंच आहे आणि मला तुमच्या वागण्याचा काहीच अर्थ लागत नाही. तुम्ही जे वागताय ना ते योग्य नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग जानकीला आलेला असतो आणि जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या पुरे कर. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही तर मुद्दामून खोटेपणा करताय का? ऐश्वर्या, सौमित्र दादा नानांना किडनॅप करूच शकत नाही याची मला खात्री आहे आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. ऐश्वर्या, लवकरात लवकर तुमचं हे वागणं बंद करा, कारण मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. नाही, कधी कधी मला वाटतं की तुम्ही वागताना ते चुकीचंच वागता, कारण तुमच्या वागण्याला काहीच अर्थ नसतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग, सारंग तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? सारंग जरा तरी माझा विचार करा. सारंग अहो मुद्दामून मी काहीही बोलत नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, अजिबात मला कसलाच विचार करायचा नाही. मला कळून चुकलंय ऐश्वर्या तुम्ही किती चुकीचं बोलताय ते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मी आणि चुकीचं बोलतीये? अहो जरा विचार करा तुम्ही किती चुकीचं समजून घेताय ते. त्यावेळेला सारंग बोलतो, गप्पा बसा. खरं तर सयाजीरावांनीच माझ्या नानांना किडनॅप केलं होतं हे सत्य आहे. उगाचच सौमित्र दादावरती आरोप करायचे नाहीत.
त्यावेळेला ऋषिकेश सौमित्रच्या कानात पुटपुटत म्हणतो, नक्की ह्या सारंगचं चाललंय काय? हा तर डबल ढोलकी आहे, एकदा या बाजूने सुद्धा वाजतो आणि एकदा त्या बाजूने सुद्धा. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, मला सुद्धा कळत नाही, एकदा माझ्या बाजूने उभा राहतोय तर एकदा त्या ऐश्वर्याच्या बाजूने. नक्की याचं काय म्हणणं आहे तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर याच्या या वागण्याचं निरसन मला करायलाच पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून निघून जातील. पण मी मात्र शांत बसणार नाही. मी ह्या सौमित्राला त्याची योग्य ती लायकी दाखवणारच. तेवढ्यात मात्र सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, मी तुम्हाला एक संधी दिली होती स्वतःला सुधारायची, पण तुम्ही मात्र स्वतःला सुधारू शकत नाही. ऐश्वर्या, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग बस झालं, आजपर्यंत मी आपल्या घराचा विचार केला, पण आपल्या घराने काय दिलं मला? फक्त द्वेष, राग एवढंच. आणि मला तर आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. मुळात या गोष्टीचा विचार करण्यात मला अजिबात रस राहिला नाही आणि काहीही झालं तरी मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग ऐश्वर्याला आलेला असतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, तुम्ही जर का आज या नानांच्या बाजूने उभं राहिला असतात आणि या सयाजीरावांच्या विरोधात साक्ष दिली असती तर कदाचित सर्व गोष्टी आपल्या म्हणण्यानुसार झाल्या असत्या, कदाचित मी तुम्हाला परत घरी घेऊन गेलो असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग पुरे झालं, मला तर आता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, कारण मला कळून चुकलंय सारंग तुम्ही किती खोटारडे आहात ते. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता ऐश्वर्या, तुम्ही एकदा एकदा मला बोलला असतात ना की मी सयाजीरावांविरोधात साक्ष देतो तर मी तुम्हाला माफसुद्धा केलं असतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही सारंग, तुम्ही माझा विश्वासघात करायला बघताय आणि हे मला अजिबात जमत नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप चिडते आणि मोठ्याने बोलते, मी नाही देणार साक्ष. तेव्हा मात्र सारंगचा राग अनावर होतो आणि सारंग ऐश्वर्याच्या थोबाडीत मारतो. तेव्हा जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी तुम्ही शांत राहा. ऐश्वर्या तू मुद्दामून हे सर्व करतीयस ना? सारंग भाऊजी तुम्हाला आम्ही किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र आमचं ऐकतच नाही. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. बघितलं शेवटी काय झालं? सारंग भाऊजी किती वेळा तुम्हाला समजवायचं, जे घडतंय ते योग्य घडत नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा आणि जर का तुम्ही हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल.
त्यावेळेला मात्र सारंग ऐश्वर्याकडे बघतच राहतो आणि ऐश्वर्याला बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. आता मला समजून चुकलंय कोण योग्य आणि कोण बरोबर ते. पण काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सारंग खूप चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, आता तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये रस राहिला नाही. त्यावेळेला सारंग खूप चिडलेला असतो आणि सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, तुम्हाला एक संधी द्यायचा विचार केला होता, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागलात ना ती पद्धत चुकीची आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता घरात घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही लवकरात लवकर इथून चालते व्हा आणि परत तुमचं थोबाडसुद्धा मला दाखवू नका. तेव्हा मात्र सारंग खूप चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय समाप्त झाला. मला तर आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही आणि जर का तुम्ही असा विचार जरी केलात ना तरी मी काय उत्तर देईन ना ते तुम्हाला कळणारच नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे. आणि सारंग सरळ तिथून बाहेरच पडतो. तुम्हाला त्यावेळेला लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश, काही करून सयाजीराव सुटले नाही पाहिजेत. जर का सयाजीराव सुटले ना तर नको ते होईल आणि आपल्याला लवकरात लवकर निर्णय घ्यायलाच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला गप्प राहून चालणार नाही. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडचिड करत असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीरावांना शिक्षा होऊन सयाजीराव कायमचे गजाआड जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.